मीन रास. मीन राशीच्या जातकांना सूर्याचे मकर राशीतील भ्रमण लाभभावावर सकारात्मक प्रभाव टाकून देत आहे. गुरु हा मीन राशीचा स्वामी असल्यामुळे त्याची शुभदृष्टी तुमच्या निर्णयक्षमतेवर चांगले परिणाम निर्माण करेल. बुध व शनीच्या संयोगामुळे व्यवहारात गांभीर्य येईल. चंद्रगतीमुळे भावनिक संवेदनशीलता वाढणार आहे. हा आठवडा सामाजिक संपर्क वाढवणारा आणि भविष्यासाठी एक वेगळी दिशा देणारा ठरेल. नोकरी करणाऱ्या मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा प्रगतीचे संकेत देणारा आहे. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होऊ शकते. नवीन प्रोजेक्ट, जबाबदारी किंवा प्रमोशनबाबत चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. कार्यालयात सहकार्याची भूमिका ठेवल्यास वातावरण अनुकूल राहील. सरकारी किंवा शिक्षण क्षेत्रातील लोकांसाठी विशेष लाभाचा काळ आहे. मीन राशीच्या व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन संधी घेऊन येणारा ठरेल. जुने अडकलेले व्यवहार मार्गी लागतील. पार्टनरशिप व्यवसायात संवाद साधल्याने गैरसमज दूर होतील. कला, अध्यात्म, सेवा, आरोग्य, पाणी, औषध आणि सल्लागार क्षेत्राशी संबंधित व्यवसायात विशेष प्रगती दिसेल. नवीन करार करताना नीट कागदपत्र तपासा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मनशक्ती वाढवणारा असून लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढणार आहे. स्पर्धा परीक्षा, कला, संगीत, मानसशास्त्र, आध्यात्मिक अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष प्रेरणा मिळेल. परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी आत्मविश्वास टिकवून ठेवावा. गुरुजनांचा सल्ला तुम्हाला उपयुक्त ठरेल. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा आणि भावनिक जवळीक वाढणार असून जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. कौटुंबिक विषयांवर सकारात्मक चर्चा होतील. प्रेमसंबंधात असल्यांसाठी हा आठवडा आनंददायक ठरणार असून प्रेम व्यक्त करण्यासाठी योग्य संधी मिळतील. अविवाहितांना नवीन ओळख होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा समतोल राखणारा असून उत्पन्नाचे नवीन मार्ग मिळू शकतात. गुंतवणुकीबाबत विचारपूर्वक निर्णय घ्या. जुनी देणी मिळण्याची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकून राहील. धार्मिक किंवा शुभ कार्यावर ह्या आठवड्यात खर्च होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने मीन राशीच्या जातकांना हा आठवडा संमिश्र असणार असून मानसिक थकव्यापासून दूर राहा. डोळ्यांचे विकार, पायांचे दुखणे किंवा सर्दी ह्याकडे दुर्लक्ष करू नका. भरपूर पाणी प्या आणि झोपेची वेळ नियमित ठेवा. ध्यानधारणा करा व रोज हलका व्यायाम करा. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगलं ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 9. शुभ रंग आहे पिवळा व समुद्री हिरवा. शुभवार आहे गुरुवार. शुभ दिनांक आहे 15 जानेवारी. व मीन राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी 21 पिवळ्या फुलांनी श्री दत्तगुरूंची पूजा करा आणि ओम ब्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करा. या उपायामुळे भाग्यवृद्धी होईल, मानसिक स्थिरता येईल आणि आर्थिक मार्ग खुला होईल.